नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे 9 मे 2024 आणि आपण आलेलो आहो हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या एका दर्ग्यावरती आणि दर्ग्याचं ठिकाण आहे दिघवद, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. या ठिकाणी आमचे मित्र जावेद कादरी यांच्या कंदुरीचा कार्यक्रम आहे. सोबतच 2-3 कार्यक्रम आहेत आज. तर आपण आता पहिले दर्ग्यात जाऊन दर्शन घेऊया. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तुम्ही पण कधी चांदवडवरनं लासलगाव रस्त्याला गेले असाल तर तुम्हाला दिघवद गावाच्या इकडे वडाच्या झाडांच्या बाजूला हा दर्गा दिसेल. या दर्ग्यावरती वर्षभर कार्यक्रम होत असतात. आम्ही नेहमी इकडे येत असतो, पण कधी व्हिडिओ करण्याचा योग आला नाही. आज घाई गडबडमध्ये आपण एक व्हिडिओ करूया. तर अशा पद्धतीने मी माझ्या मित्रांसोबत आलेलो आहे. गाडी आपण तिकडे मस्त सावलीत लावलेली. उन्हाळा असल्यामुळे शेतीच्या मशागतीचे छान कामं झालेले आहेत. इकडे भाकरी वगैरे बनवायचं काम चालू आहे झाडाखाली. तिकडे कालवण बनलेलं आहे. या परिसरात एक पुरातन विहीर आहे. विहीर पण आपण बघून घेऊया. अतिशय जुनी अशी विहीर दगडी बांधकामाची आणि उन्हाळ्यातसुद्धा या ठिकाणी पाणी आहे. याच पाण्याचा वापर आपण भांडी धुण्यासाठी, स्वयंपाकासाठी करणार आहोत. पिण्यासाठी जार आहेत. तर हा कंदुरीचा कार्यक्रमासाठी खास बनवलेलं कालवण बघू शकता तुम्ही. एकदम तर्रीवालं कालवण आहे. एक दोन पंगत झालेली आहे. आपण थोडं उशिरा आलो. आपल्या चॅनलवरती तुम्ही बरेच व्हिडिओ पाहिले असतील, त्यापैकी हा थोडासा वेगळा आहे व्हिडिओ. इकडे वाढण्याची पद्धत जरा वेगळी आहे. बघू शकता तुम्ही. आपण इतर कार्यक्रमांना आपल्याला पत्रावळी मिळते आणि बादलीने रस्सा आणि पीसेस वाढले जातात. इकडे आपल्याला पहिले न्यूजपेपर मिळाला. न्यूजपेपरचं कात्रण सोबत स्टीलची ताटली मिळेल आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला सालान येईल. बढिया असं जेवण करूया आपण आता. निवडणुकीची धामधूम चालू आहे, त्यामुळे प्रत्येक पेपरमध्ये त्याच बातम्या आहेत. तर आपलं कालवण येईपर्यंत आपण आता पेपर वाचूयात मस्तपैकी. तुम्ही पण अशा कार्यक्रमांना हजेरी लावत असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने कालवण आलेलं आहे. सोबत आपल्याला भाकर, चपाती, कांदा, लिंबू, मस्त जेवण करूया आपण आता. व्हिडिओ 9 तारखेचा आहे, पण मधल्या काळात थोडंसं आजारी असल्यामुळे यूट्यूब जरा दुर्लक्ष झालं होतं. पण जुन्या आठवणी आहेत, मेमरीज, ते आपल्याला घालवायच्या नाही आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ आपण टाकतो आहे. तर सुंदर असं कालवण बनवलेलं आहे. भाकर थोडी आपल्याला कमी आवडते, त्यामुळे आपण आता पोळी घेऊयात, चपाती, बढिया जेवण करू. इतर कारणांना कंदुरीला 2 बादल्या असतात. एका बादलीमध्ये रस्सा असतो, एका बादलीमध्ये पीस असतात. पण इकडे जावेद भाईच्या कार्यक्रमाला थोडीशी वेगळी पद्धत आहे. तुम्हाला ताटलीमध्ये कालवण येतं आणि नंतर मग परत वाटी वाटीने वाढलं जातं. अतिशय सुंदर असं कालवण बनलेलं होतं. उन्हाळा असल्यामुळे थोडंसं तिखट लागत होतं.
पण मजा येते. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, आपल्या मित्रांमध्ये शेअर करत चला, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला आणि आपल्या आयुष्यातल्या काही आठवणी 2-2 5-5 मिनटामध्ये चित्रित करून यूट्यूबवरती टाकत चला. तर आता पोटभर जेवण करू आपण. आता जेवण झालेलं आहे, आपण आता गाडी घ्यायला जाऊ मस्तपैकी.
आपलं जेवण झालेलं आहे. इकडे मागे कार्यक्रम चालू आहे.
गाडी घेऊ आणि मित्रांना घ्यायला जाऊ तिथं जागेवरती.
इकडे आपली
तर असं हे दिघवद चांदवड तालुक्यातील एक नावाजलेलं गाव आणि हा चांदवड लासलगाव रस्ता.
मस्त असा खाना घेऊया. व्हिडिओ आवडला
तर असं एन्जॉय चालू आहे मस्तपैकी. पूर्ण उन्हाळाभरामध्ये आपण जवळपास एक 30-35 कार्यक्रमांना हजेरी लावलेली आहे आणि जवळपास सर्वच कार्यक्रमांचे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत.
मागे कार्यक्रम चालू होता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काही व्हिडिओ खूप व्हायरल गेलेले आहेत, काही व्हिडिओ जात आहेत.
गाडी घेऊन चाललो भेटूया लवकरच, तोपर्यंत जय
तरी आहे 9970 स्विफ्ट ऑटोमॅटिक आहे. आता ती घेऊन आपण चांदवडला जाणार आहोत.
बाय.
तर आपण गाडी आलो तेव्हा बाहेर लावली होती, आता मध्ये घेऊन आलेलो आहोत आणि पाठीमागे कार्यक्रम चालू आहे. तर मित्रांनो, आपण आता चांदवडला जाऊया. थोडंसं पावसाचं वातावरण झालेलं आहे, रिमझिम असा पाऊस आलेला आहे 9 तारखेला.
तर मित्रांनो, आज आहे 9 मे 2024 आणि चांदवडला आलेला आहे पाऊस.
तर आपण आता गाडी ज्यांची आहे त्यांच्या घरी लावून देऊ. तर अशा पद्धतीने आजचा दिवस खूप आनंदात गेला.
कमी प्रमाणात आहे पण छान आहे. तर थोडा गरमीपासून आपली सुटका होईल किंवा जास्त गरमी वाढेल काही सांगता येत नाही.
तुम्हीही मजेत राहाल अशी मी अपेक्षा करतो. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
तसा मस्त पाऊस आलेला आहे आणि आपण एक ठिकाणी कार्यक्रमाला गेलो होतो.
तोपर्यंत मस्त व्हिडिओ एन्जॉय करा.
कार्यक्रमाचं पण शूटिंग तुम्ही पाहिलं.
आता लवकरच पावसाळा चालू होईल, तर चांदवड तालुक्यातील धबधबे आणि डोंगरांवरचं सौंदर्य दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेल.
पाऊस.
तर भेटूया लवकरच.